बघू शकता पहिलाच डाय आणि पहिलीच गोटी डायरेक्ट उडून काम 25 केलं याने, डायरेक्ट जिंकला.
शादी संपन्न हुई.
पहिला लग्न संपन्न झालेलं आहे. आता तो त्याच्याकडे गोट्या जास्त आहेत तर तो मस्तपैकी पोहोचलो जितेश डिजिटल फोटो स्टुडिओमध्ये. हाच तो स्टुडिओ चांगला होता, पूर्वी तिकडं होता तो गाला आहे ना तिथं चामुंडावाला ज्वेलर्सच्या समोर, आता इकडे शिफ्ट केलाय. तर कोणाला पाहिजे असतील अल्बम वगैरे, सिनेमॅटिक शूट वगैरे सर्व काय होतं. Jitesh digital photo studio, Karizma album, indoor outdoor photography, cinematic video shooting, HD आणि काहीच मस्त लाद्या बघून झालेल्या आहेत. आता घरी जाऊन डिस्कस करू कोणती पाहिजे ना कोणती ना. आपल्याला व्हाईटमध्ये थोडीसे घेतले, त्याचे थोडेसे डॉट डॉट आहेत. तो बोलतो सिरामिकमध्ये तसेच येणार, सिरेमॅटिकमध्ये आणि पॉलिशमध्ये बघूया आता कसं काय. अजून आपल्याला किचनसाठी पण बघायचं तर नाना बघतो इकडे सॅम्पलला ठेवले त्या लाद्या. बघू शकता कशा लाद्या आहेत पूर्ण. आपल्याला पाहिजे 2 बाय 2च्या असे सॅम्पल लागलेले आहे पूर्ण, आणि पूर्ण गोडाऊन कचाकच भरलेला आहे लाद्याने. 2 बाय 2च्या या तुमचा हे आहे ना 2 बाय 2 का. त्याला त्याच्या मुलीला झाले मुलगी, तर कॉंग्रॅच्युलेशन. तर को बोला आता काहीतरी.
दादा बन गया दादा.
आजोबा झाला, आजोबा. किती वेळा झाला? कितव्यांदा आजोबा झाला?
ये अभी ये 8 हो गया.
2 पोरींना 8 झाल्या.
हो.
अच्छा, 4 4. हम दो हमारे दो का कुछ <laughs> काहीच फरक नाही पडला, डायरेक्ट 4 4. हॅलो गाईज, अनिल चालू यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता दाखवतो तुम्हाला काम. आज लेट उठले, काल रात्री उशीर झाला झोपायला आणि काल साखरपुड्यावरून आलो तेव्हा ब्लॉग एंड करताना चार्जिंगच संपले. मग ते कशी तरी केली मी, 2% केली ना ब्लॉग एंड केला रात्रीच्या रात्री. अजून काम चालू आहे, आता या भिंतीचं काम चालू आहे या बाजूला. तर मम्मीला सांगले तोपर्यंत बरं जेवण बनव, तर जेवण करून घेऊ आणि मग कुठं जायचं ते तुम्हाला सांगतो. मस्तपैकी शूट स्टुडिओ बघायला जायचं आहे, कोणता ते पण तुम्हाला सांगतो. तर बघूया. सोवानी तर आता आले जस्ट वरती, हे बघा बसले आणि मम्मीने मला जेवणसुद्धा आणले. तर चला पटापट जेवण करून घेऊ, एडिटिंग पण करायची आहे. तोपर्यंत नाना डीमार्टला जाऊन येणार आहे, मग आपण जाऊ स्टुडिओ बघायला. कशाचा स्टुडिओ आहे ते पण तुम्हाला सांगेल. तर काही मस्त जेवण करून झालं आहे, आता जाऊ खाली. आणि त्यांची वेळ सुद्धा झाली आता काम करायची, म्हणजे ते सुद्धा जेवण करायलाच गेले होते. मला उशीर झाला, मी एडिटिंग करत होतो म्हणून मी नंतर ब्लॉग चालू केला. आता एक ब्लॉग बाकी एडिट करायचा, तो पण करतो आणि अपलोड करतो लगेच, म्हणजे तुम्हाला बघायला भेटेल. तर चला कोणताही उशीर न करता खाली जाऊ, त्यांच्यासोबत बसता बसताच ब्लॉग एडिट करतोय. बघूया आज किती काम झालंय. 3च भिंती करायच्या होत्या आपल्याला प्लास्टर, पण 3पैकी 2 तर कालच झाल्यात. शेवटची भिंत आले ती पण आता फायनल होईल. इकडेच मस्त माल कालवला आणि थोडीशी बाकी राहिले, पूर्ण झाले ती बघा, पूर्ण इथपर्यंतच राहिले खाली. I think 5 फूट भिंत राहिलेली. आणि नंतर आपल्याला आत बाहेरच्या बाजूला कोबा वगैरे करतात, तर तुम्हाला दाखवेलच नाही. पोचलो आणि पुन्हा एकदा नवीन खेळ काढलाय. तर 100 100ची म्हणजे डाव खेळतात गोट्यांचा. हे बघा, म्हणजे टोटल त्याच्या 100, याच्या 100, 200 आणि तेवढी बाटली भरलेली आहे गोट्यांची अजूनही.
माझी याची याची.
तर काय करत आता तू,
आता साईडला करते गोट्या माझ्या हातात तेवढं.
म्हणजे काय खेळता काय?
साधी साधी लग्न.
हा, शादी, लग्न,
हा. ही माझी बायको मी.
बघू पहिला डाव कोण उडवतो.
ही तुझी बायको
नाही नाही, ही माझी बायको.
असं का?
आहे.
लवकर लवकर टाक,
थांब थांब.
आम्हाला पण बघून दे लग्न कसं आहे.
द्या तिथे गोट्या.
गेला का बाहेर मी सांगतो.
परत परत चकीबात असं का?
अरे किती मोठे
अरे दादाच गोट्या खेळायचे होते ना, नंतर 100 द्यायचे होते. तुम्ही असं करायला पाहिजे. 100 गोट्या ते एक हातात तरी बसतात का तुमच्या? मारणार कुठले गोटीला ना काढणार कुठली गोटी?
सिंगल गोटी.
या सगळ्यामधून एकच गोटी मारायची.
<laughs>
ए किती आहे मातीत बसतो ना, हळूहळू पिचकारी सोडतोय.
ए माझी गोट्याच त्यामध्ये.
बघू शकता, पहिलाच डाय आणि पहिलीच गोटी डायरेक्ट उडून काम 25 केला याने, डायरेक्ट जिंकला.
शादी संपन्न हुई.
पहिला लग्न संपन्न झालेलं आहे. आता तो त्याच्याकडे गोट्या जास्त आहेत, तर तो काय बोलतो माहिती आहे का, 200 200 गेला.
त्याला काढ ना यार.
200 200 कसा खेळायचा?
छोट्यासारख्या गोट्या कशा निघू शकतो?
हे खणपण तेवढंच मोठं
ए
हा,
पाहिजे.
ए भावे त्यान तरी वेळ.
200 200. तर काही मस्तपैकी ते शर्ट आणले, ते ठेवले. आता जाऊ खाली. अजून तो ज्याला कॉन्ट्रॅक्ट दिले आम्ही नारे केलं, तो अजून आला नाही आणि काम कंप्लीट व्हायला आले. मग ते अर्धवटच काम करून जातील असं पण होऊ शकतं. तर बघूया खाली जाऊन काय करतात ते. तर म्हणजे आता जस्ट वरती आलो, लगेच खाली झाले. तर तो अजून आला नाही, त्यालाच कॉल करतो खाली जाऊन. आणि माझं एक पार्सल आलं आहे, अजून तो काही पार्सल घेऊन आला नाही. त्याने I think delivery, माझ्या गावातलाच मुलगा आहे, पण पार्सल भेटेल संध्याकाळी, त्याला पण कॉल करून बघूया कुठपर्यंत आहे. त्याची पण आता टाईम संपलेला आहे, म्हणजे कामाचा डिलिव्हरी करून त्याने त्याच्याकडे ठेवला असेल किंवा घरी सुद्धा नेला असेल, नंतर देईल भेटल्यावर. गाईज मस्तपैकी आता रेडी झालोय. नाना सुद्धा मस्त आता गाडी घेतो, निघू जाऊ. तुम्हाला स्टुडिओ दाखवतो. पहिल्यापेक्षा भारी बनवले, पेस कमी आहे त्याच्यामध्ये, स्टुडिओ एकदम भारी बनवले. कसला स्टुडिओ तुम्हाला बघायला भेटेलच. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. आता गाडीवर घेऊ अवतार थोडा विचित्र होणारच आहे जाता जाता, आणि धूल आणि संध्याकाळची वेळ आहे. तर चला कोणता उशीर न करता डायरेक्ट जाऊ. मस्तपैकी पोहोचलो जितेश डिजिटल फोटो स्टुडिओमध्ये. हाच तो स्टुडिओ चांगला होता, पूर्वी तिकडं होता तो गाला आहे ना तिथं चामुंडावाला ज्वेलर्सच्या समोर, आता इकडे शिफ्ट केला आहे. तर कोणाला पाहिजे असतील अल्बम वगैरे, सिनेमॅटिक शूट वगैरे सर्व काय होतं, करिझमा अल्बम, झेरॉक्स वगैरे सगळं फोटोशूट. आणि इकडे चाललं आहे, नाना झोपले वर.
नाना झोपले, फोटो स्टुडिओची ओपनिंग केले ना झोपले. स्टुडिओचा असा एंट्रन्स आहे आणि आतमध्ये तुम्हाला बघायला भेटतात. आणि हा ॲड्रेस बघू शकता, Jitesh digital photo studio, Charisma album, indoor outdoor photography, cinematic video shooting, HD आणि लॅमिनेशन फोटो फ्रेम, urgent photo पण भेटेल, झेरॉक्स पण भेटेल. आणि नानाचा नंबर आहे ते दोन, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. आता डिस्क्रिप्शनमध्ये ना देत, डायरेक्ट इथंच दाखवतो तुम्हाला. जस्ट पोचलोय मस्तपैकी घरी. बघितलं कसा स्टुडिओ वगैरे. जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर नक्की द्या, मस्त मस्त फोटो तुम्हाला भेटेल आणि टाइम टू टाइम भेटेल. फक्त तुम्ही फोटो सिलेक्शन करा, मग तुम्हाला टाइम टू टाइम फोटो वगैरे भेटणार आहेत आणि चांगल्या व्हिडिओची क्वालिटीसुद्धा भेटणार आहे. चला आता जायचं आहे पण परत एकदा डीमार्टसाठी. तर काय काम आहे तो तुम्हाला सांगतो पुढे. तर पहिला लाईट वगैरे लावतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर काहीच मस्त हेल्मेट वगैरे घेतलं आहे. जायचं आहे शर्ट चेंज करायला, मगाशी आणलेला डीमार्टमधून, तर साईज इश्यू झाला आहे, पप्पाला नाही होत तो. तर जाऊ चला बघू आता देतात की नाही, मला पण नाही माहिती. टाईम पण संध्याकाळ वेळ झालेली आहे, दिला तर चांगली गोष्ट आहे. आणि आपल्याला सामान पण आणलं, नाना गेलो होता मगाशी, पण मी काय बोललो नाही. बरं तेलाचा डब्बा वगैरे विचारतो मी, आता तेलाचा डब्बा पण आणायला लागत. त्यासाठी स्कूटी जात होते, नाही तर मी पल्सर घेऊन जाणार होतो. तर चला जाऊ, कोणताही उशीर नाही करता आता गाडी पुसतो आणि मग डायरेक्ट आता डीमार्टच्या इथंच भेटतो. पोचलोय मस्त डीमार्टमध्ये, आता जाऊ पटापट शॉपिंग करू, बघू काय ते. बघा मस्त स्वेट शर्ट लागले ना सगळे.
The next day.
Guys काल डीमार्टवरून आलो ना, नंतर ब्लॉगच शूट केला ना, तर आता ब्लॉग शूट करतोय. आता चाललोय आम्ही लाद्या बघायला घरासाठी, बघूया कशा. आणि हे बघा क्रिकेट खेळता, शाळा सुटली का क्रिकेट फक्त पाहिजे बस है ना. आणि त्याच्यासोबत बॉक्सर पण आहे. बॉक्सर काय करतो, त्यांचे कुत्रा आलं ना का एकदम भुकायला चालू करतो, आणि बाहेर असलं ना का एकदम मैत्री प्रिय, अशी प्रिय मैत्री आहे त्यांची. एवढी फ्रेंडशिप भारी आहे ना का डेंजर. आणि आतमध्ये गेलं ना मग तो त्या इकडं राजा होतात आणि ह्यो इकडं राजा, मग चालू होतात भांडणं. तर चला आता बघू गाडी घेऊन जायचं का रिक्षा, जाऊन येऊ मस्तपैकी लाद्या बघून दाखवतो तुम्हाला कशा लाद्या बघतो आम्ही पण. आणि नारेगोटे आज अर्धवट काम केलं, आज लेट आला. त्याला त्याच्या मुलीला झाले मुलगी, तर कॉंग्रॅच्युलेशन तेरा को बोला आता काहीतरी.
दादा बन गया दादा.
आजोबा झाला, आजोबा किती वेळा झाला, कितव्यांदा आजोबा झाला?
ये अभी ये 8 हो गया.
दोन पोरीनं 8 झाल्या.
हो.
अच्छा चार चार, हम दो हमारे दो का कुछ <laughs> काहीच फरक नाही पडला, डायरेक्ट चार चार, दोघींना 8. तर चला कोणत्या उशीर नाही करता जाऊ आपण. पोचलो मस्त भवानी टाईल्सवर, आमच्याच गावात आहे. बघूया आता कशा लाद्या आहेत, आतमध्ये जाऊन बघू. आणि सोबत सुवाणी आलेली आहे. बघू शकता कशा लाद्या आहेत पूर्ण. आपल्याला पाहिजे 2 बाय 2च्या असे सॅम्पल लागलेले आहे पूर्ण, आणि पूर्ण गोडाऊन कचाकच भरलेला आहे लाद्याने. 2 बाय 2च्या या तुमचा यही है ना 2 बाय 2 का?
हाँ.
काहीच मस्त लाद्या बघून झालेल्या आहेत. आता घरी जाऊन डिस्कस करू कोणती पाहिजे ना कोणती ना. आपल्याला व्हाईटमध्ये थोडीसे घेतले, त्याचे थोडेसे डॉट डॉट आहेत. तो बोलतो सिरामिकमध्ये तसेच येणार, सिरामिकमध्ये आणि पॉलिशमध्ये बघूया आता कसं काय. अजून आपल्याला किचनसाठी पण बघायचं तर नाना बघतो इकडे सॅम्पलला ठेवले त्या लाद्या. किचनसाठी कुठलं नाही आहे, दोन दोन लाद्या लावायला रफ असतील ना थोड्या. किचनसाठी आपण मस्त आहेत. खाली पण लावायला बोलतो पण खाली बरोबर नाही वाटत मला, माझ्या मते तर नाही वाटत. बघूया घरी जाऊ, विचारू घरच्यांचा मत घेऊ आणि मग तुम्हाला सांगतो पुढे काय काय होईल. चला आता मस्त एक स्कूटी काढू आणि निघू. पेट्रोल तर समजा फुलच आहे. काहीच पोचलो मस्त पैकी. आता व्हिडिओ अपलोड केले, त्याला टायटल वगैरे थंबनेल वगैरे लावतो आणि पब्लिश करतो, म्हणजे तुम्हाला बघायला भेटेल. तर चला मागचं काम तुम्हाला दाखवतो काय काम चालू आहे सकाळपासून. इकडे मस्त सिमेंट चालवलं आहे आणि आपला जो ड्रेनेजचा पाईप आहे आपल्या जो संडासच्या टाकीमध्ये टाकलाय तिथं मस्तपैकी ते बघा असं बांधकाम चालू आहे. पुन्हा आलं नाक्यावर, मगाचं काम केलं इथे वगैरे. नानाचं तिकडे गेलेत काहीतरी सामान आणायला. तर चला बघूया किती वेळ लागतं अजून, मग तुम्हाला दाखवतो. आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.